नमस्कार बांधवांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण विभाग. मित्रांनो, ज्या मित्रांचे अजूनपर्यंत बांधकाम विभागामध्ये नोंदणी झालेली नाही ते आता घरपोच नोंदणी करू शकता. मित्रांनो, बघू शकता इथे एक नवीन अपडेट आलेली आहे. अपडेट अशी आहे की नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरिता संबंधित बांधकाम कामगारांचे आपल्या मूळ कागदपत्रासह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रावर उपस्थित राहावे. नव्याने अर्ज, जर तुम्ही आता नव्याने अर्ज केले, इथे बघू शकता सगळी माहिती आपल्याला इथे दिलेली आहे. मित्रांनो, चला तर आपण पुढील प्रमाणे वाचू. जर ही माहिती तुम्हाला व्यवस्थित पाहिजे असेल तर तुम्ही या वेबसाईटवर जाऊन ही माहिती चेक करू शकता. बघा मित्रांनो, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्र डेटा एंट्री काम बंद करण्यात येत आहे. बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवर भरू शकतील. मित्रांनो, पहिले कसं आपण फॉर्म भरायचो, ते फॉर्म आपण फक्त केंद्रावर भरता यायचं, पण आता कुठेही आणि स्वतःच्या आपल्या फोनवर पण भरता येतं. अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीच्या तारखी निवडायच्या आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून हा तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागते. ठरलेल्या तारखेवर व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येतील. लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणी अगोदर तारीख घेतली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते काम भरलेले लाभाच्या अर्जाचे कागदपत्राचे पडताळणी दिलेल्या लिंकवर नवीन तारखेस निवडू शकतात. रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी change claim up appointment date या बटनावर क्लिक करावे. सिस्टीम तुम्हाला नोंदणीसाठी सहकार्य करेल. त्यानंतर मित्रांनो, आपण पुढे पुन्हा सगळी माहिती बघू शकता. आपल्याला एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी आपल्याला क्लिक करायची आहे. बघू शकता मित्रांनो, कामगारांसाठी किती योजना आहे, तर कामगारांसाठी खूप साऱ्या योजना आपल्याला देण्यात आलेल्या आहे. तुम्ही पुढील प्रमाणे बघू शकता व तुम्हाला रजिस्टर करायचं असेल, फॉर्म भरायचा असेल नवीन नोंदणीच्या कार्डसाठी तर इथे आपण क्लिक करू शकता. इथे क्लिक केल्यानंतर एक फॉर्म ओपन होईल. आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता तो फॉर्म कशा पद्धतीने ओपन होईल. तर मित्रांनो, तुम्हाला इथे आधार कार्ड नंबर क्लिक करायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर मित्रांनो अशा एक प्रकारे तुमचा फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. आता तुम्ही बघू बघू शकता इथे फर्स्ट नाव, पहिलं नाव, मधले नाव, आडनाव, तुमचं लिंग, तुमचा आधार कार्ड नंबर, वैवाहिक स्थिती, तुमचं डेट ऑफ बर्थ, तुमचं वय, तुमची कॅटेगरी, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा पॅन का तुमचं पी एफ चालू असेल तर पी एफ नंबरही विचारलेला आहे मित्रांनो. E S I S number पण विचारलेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर ईमेल इथे टाकायचा आहे मित्रा मित्रांनो. त्यानंतर बघू शकता मित्रांनो निवासी पत्ता, तुम्हाला व्यवस्थित निवासी पत्ता हे भरायचा आहे मित्रांनो. या डॉक्युमेंटमध्ये म्हणजेच या फॉर्ममध्ये तुम्हाला एकही चुकी करायची नाही. चुकी आढळल्यास तुमचा फॉर्म डायरेक्ट रिजेक्ट करण्यात येतो मित्रांनो. पुढीलप्रमाणे तुम्ही बघू शकता फॉर्मची पद्धत, फॉर्मची पी डी एफ तुम्हाला सगळ्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. याच्यानंतर आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे की ज्या लोकांच्या घरी पहिला विवाह आहे त्या लोकांना तीस हजार रुपये कसे मिळतील. चला तर आता आपण हे बघून घेऊ. चला मित्रांनो, मालकीचे, भाड्याचे, म्हणजे इथे तुमचं घा घर भाड्याचं आहे की आधार कार्डवरील पत्ता हे व्यवस्थित इथे फिलिप करायचं आहे. तुम्ही बघू शकता मालकी, भाड्याचा घर, कच्चे घर, पक्के घर, रस्ता, क्षेत्र, सिटी, राज्य, जिल्हा, तालुका, पोस्ट ऑफिस, तुमचं पिनकोड, तुमचं लँडलाईन नंबर हे व्यवस्थित तुम्हाला फ्लिप करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर चेक ऑफ इथे कायम पत्ता म्हणून समान निवासी पत्ता वापरण्यात येथे क्लिक करा मित्रांनो. इथे तुम्ही क्लिक करून द्या म्हणजे तुमचं पुढचं जे व्यवस्थित भरलेला पत्ता आहे तो सेम इथे येऊन जाईल. व अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरत जाऊ नका मित्रांनो. इथे फॅमिलीची तपशील विचारलेली आहे, इथे तुम्हाला व्यवस्थित फॅमिली तपशील टाकायची आहे. याच्यानंतर मित्रांनो तुमच्या कुटुंबात किती लोक आहेत, त्यांचे नावं, त्यांचे म्हणजे सगळी व्यवस्थित माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. तुम्ही व्यवस्थित पाहू शकता. तुमचं घरात चार लोक असतील तर तुम्ही चारीची माहिती तुम्ही ते व्यवस्थित देऊ शकता. त्यानंतर तुम्हाला बँकेची तपशील द्यायची आहे. आता बँकेची तपशील कशी द्यायची तर तुम्हाला माहिती असेल I F C code हा व्यवस्थित टाकायचा असतो. त्यानंतर बँक अकाउंट नंबर एकदम व्यवस्थित इथे फ्लिप करायचा असतो. त्यानंतर बँकेची शाखा तुम्हाला इथे शाखा व्यवस्थित निवडायची असते. बँक ॲड्रेस, बँकेचा पत्ता हा व्यवस्थित भरायचा मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला अकाउंट नंबर हे महत्त्वाचं आहे, I F C code हे व्यवस्थित टाकायचं आहे. त्यानंतर बघू शकता नियुक्ती तपशील. मित्रांनो नियुक्ती तपशील जसे की ठेकेदार, ठेकेदाराची कंपनीची नावं, कामाचा प्रकार, कामाची जागा, हे व्यवस्थित भरून घ्या. साईटचा पत्ता, तुमचा पिनकोड, जिल्हा, तालुका, शहर, पिनकोड टाकल्यानंतर मोबाईल नंबर, नियुक्ती तारीख, पाठवण्याची तारीख, दिवसाची मजुरी, कामाचा स्वरूप. मित्रांनो, व्यवस्थित पाहून तुम्ही व्यवस्थित हा फॉर्म फिलअप करू शकता व त्यानंतर हा फॉर्म तुम्हाला जमा करायचा आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. Thank you.